नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच सर्कल मराठीवर येणाऱ्या बातम्यांचे आपल्याला लगेचच अपडेट मिळून जाईल. आज आपण बातमी पाहणार आहोत रेशन संदर्भात, Free Ration या संदर्भात बातमी असणार आहे. भारत सरकार अनेक योजना आणत आहे ज्यामधून लोकांना लाभ मिळत आहे. भारतात अजूनही अनेक लोक गरीब आहेत ज्यांच्याकडे दोन वेळचे जेवण घेण्याइतके पैसेही नाहीत. अशा लोकांना भारत सरकार मोफत रेशन पुरवते. यासाठी भारत सरकार दारिद्र्यरेषेखालील लोकांसाठी शिधापत्रिकाही जारी करते, जिथे त्यांना मोफत रेशनच नाही तर इतर गोष्टीही दिल्या जातात. जेव्हा सरकारकडून मोफत रेशन वाटप केले जाते, मात्र भारत सरकारच्या या मोफत रेशन योजनेचा लाभ सर्वांनाच मिळत नाही. या योजनेचा लाभ न मिळालेले अनेक लोक आहेत. मोफत रेशन वाटपाची योजना भारत सरकार चालवते. या योजनेअंतर्गत गरीब आणि दारिद्र्य रेषेखालील लोकांना लाभ मिळतो. त्यांच्या ओळखीसाठी सरकार त्यांना शिधापत्रिकाही देते. पण जे सरकारी नोकरी करतात, मोफत रेशन योजनेत त्यांचा समावेश करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर ज्या लोकांच्या घरी चारचाकी वाहने आहेत त्यांनाही योजनेचा लाभ दिला जात नाही. त्यामुळे आयकर भरणाऱ्या नागरिकांना मोफत रेशनही दिले जात नाही. ज्यांचे वार्षिक उत्पन्न लाखात आहे तेही मोफत रेशन घेऊ शकत नाहीत. म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांनाही मोफत रेशनची सुविधा दिली जात नाही. मोफत रेशन मिळवण्यासाठी फसवणूक करून शिधापत्रिका बनवणारे अनेक जण आहेत आणि गरीब गरजूंना दिलेला रेशनही हडप करतात. आता भारत सरकारकडून अशा लोकांची ओळख पटवली जात आहे आणि दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. जर कोणी बनावट कागदपत्रे बनवून शासकीय योजनेचा लाभ घेतला असेल किंवा शिधापत्रिका बनवली असेल, त्यामुळे अशा लोकांनी रेशन कार्ड जमा करणे चांगले आहे, अन्यथा सरकार अशा लोकांवर आता कारवाई करू शकते.